बुलढाणा आमदार संजय गायकवाड यांचे MIM नेते इम्तियाज जलील यांना आझाद मैदानात येण्याचे चॅलेंज. जलील यांना करारनामाही पाठवला. मुंबईच्या कॅन्टीनमधून निकृष्ट जेवण मिळाल्याने बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांनी तेथील मॅनेजरला मारहाण केली होती. या घटनेचा MIM प्रदेश अध्यक्ष यांनी निषेध करत गायकवाड यांना मारण्याचा भाष्य केला होता. त्यालाच प्रत्युत्तर देत आमदार गायकवाड यांनी देखील जलील यांना मारण्याची भाषा केली. त्याला जलील यांनी प्रत्युत्तर देत "जगह तेरी, समय तेरा, बता कहाँ आना है" असे चॅलेंज दिले होते. यानंतर 20 जुलै रोजी जलील यांची बुलढाण्यात सभा झाली. या सभेत जलील यांनी पुन्हा भाषणात वेळ आणि ठिकाणचा उल्लेख करत आमदार संजय गायकवाड यांना डिवचले होते. बघू काय म्हणाले होते जलील.
अगर गलती से भी अपने जहन में ये बात चल रही है कि इम्तियाज जलील के ऊपर भी हम हाथ उठा सकते हैं, तो जवाब पहले वहां से देकर गया था. जगह तेरी, दिन तेरा, वक्त भी तेरा, बोल कहाँ आना है?
MIMचे माजी खासदार इम्तियाज जलील यांचे हे वक्तव्य आमदार संजय गायकवाड यांच्या जिव्हारी लागल्याने त्यांनी चक्क इम्तियाज जलील यांच्यासोबत दोन हात करण्यासाठी मुंबई येथील आझाद मैदानात येण्याचे आवाहन दिले होते. इतकेच नव्हे तर आमदार गायकवाड यांनी 500 रुपयांच्या बॉन्ड पेपरवर करारनामा लिहून इम्तियाज जलील यांना आज 23 जुलै रोजी दुपारी 1 वाजता पाठवले आहे. आता यावर जलील यांची काय प्रतिक्रिया येते याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे.
पण हा वारंवार जर मला चॅलेंज करत असेल तर माझं याला आव्हान आहे की तू तुझ्या धर्माच्या लोकांना पण आणायचं नाही, मी माझ्या धर्माच्या लोकांना आणणार नाही आणि तुला एवढी खाजच आहे तर तू एक मला अपलोड करून दे पोलीस महासंघाच्या नावाने की आमच्या दोघांच्या वादामध्ये आमचं दोघांचं काही बरोबर झालं तर आम्ही याला दोघे स्वतः जबाबदार राहू आणि ना तुझं संभाजीनगर ना माझं बुलढाणा. तुला मी पत्र पाठवतो, तुला लेखी कळवतो, त्याप्रमाणे तो अपलोड करून दे आणि मग आपण भेटूया आझाद मैदानावर. कोणात किती दम आहे, काय फैसला व्हायचा तो पोलिसाच्या साक्षीने होईल. दोघांच्या मध्ये तिसरा कोणीच येणार नाही.